नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दहावी बारावीच्या परीक्षा संपून बराच कालावधी झाला आहे. मित्रांनो, आता विद्यार्थ्यांना ओढ लागली आहे ती परीक्षा निकालाची. आता दहावी बारावीचा निकाल कधी लागणार आहे याची खरी सविस्तर माहिती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून दहावी बारावीच्या निकालाबाबत मित्रांनो येथे अफवा पसरवत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मंडळ अधिकारी यांनी स्वतःहून सांगितले आहे खरी निकाल लागण्याची तारीख. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघणारा नेमकी खरी काय माहिती आहे ते या व्हिडिओमध्ये बघूया. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅ व्हिडिओवरती पहिल्यांदा अस आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असा शैक्षणिक व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत माहिती देत राहील. तर मित्रांनो, चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करा. तर चला मग बघूया दहावी बारावीच्या निकालाची खरी माहिती. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दोन हजार चोवीस फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावी बारावीच्या परीक्षाचा निकाल केव्हा जाहीर होणार आहे याबाबतची मोठी उत्सुकता आहे. गेल्या काही दिवसापासून निकालाबाबत समाज माध्यमावर अफवा पसरवल्या जात आहे. शुक्रवारी दिवसभर विद्यार्थी व पालक यांचा निकालावरून गोंधळ उडाल्याने पाहायला मिळाले. मात्र विद्यार्थ्यांनी व पालकांनी गोंधळ घालू नये. बोर्डाकडून निकालाबाबत लवकरच अधिकृत घोषणा केली जाईल, असे राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी एज्युवार्ताशी बोलताना सांगितले. गोसावी म्हणाले, राज्य मंडळातर्फे इयत्ता बारावीचा निकाल मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात तर दहावीचा निकाल मे महिन्याच्या चौथ्या आठवड्यात जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे कोणीही निकालाबाबतच्या अफवावर विश्वास ठेवू नये. निकाल तयार करण्याचे काम सुरू आहे. काम पूर्ण झाल्यावर बोर्डातर्फे ऑनलाईन निकालाची तारीख अधिकृतपणे जाहीर केली व विद्यार्थी व पालकांमध्ये निकालाबाबत मोठी उत्सुकता आहे. त्यामुळे समाज माध्यमावर प्रसिद्ध होणाऱ्या निराधार बातम्यांवर अनेकांनी विश्वास ठेवला. काही शाळांमध्ये शिक्षकांना याबाबत विचारणा करण्यात आली. बोर्डातील दूरध्वनी दिवसभर वाजत होता, पण बारावीचा निकाल आज जाहीर झालाच नाही, कारण ती केवळ अफवा होती. दोन्ही निकाल मे महिन्यातच जाहीर होणार आहे, पण बारावीचा निकाल मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात तर दहावीचा निकाल मे महिन्याच्या चौथ्या आठवड्यात जाहीर होणार आहे. मित्रांनो, ही खरी माहिती येथे बोर्ड अधिकारी यांनी दिली आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला चॅ व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.